नमस्कार, Mi Vikas Sir. इयत्ता 6वी, विषय विज्ञान. पाठ दुसरा, वस्तूंचे गट तयार करणे. Sorting Materials into Groups. प्रश्न पहिला, लाकडातून तयार करू शकतील अशा 5 वस्तूंचे नावे सांगा. उत्तर, लाकडातून तयार होणाऱ्या 5 वस्तू: 1 खुर्ची, 2 टेबल, 3 बॅट, 4 दरवाजा, 5 पलंग. प्रश्न दुसरा, खालील पैकी चकाकणारे पदार्थ पसंत करा. काचेचा प्याला, प्लास्टिकचे खेळणे, स्टीलचा चमचा, सुती शर्ट. उत्तर, दिलेल्या पदार्थांमधून चकाकणारे पदार्थ काचेचा प्याला आणि स्टीलचा चमचा आहे. प्रश्न तिसरा, खाली दिलेल्या वस्तू ज्यापासून तयार करण्यात येत असेल त्या पदार्थांशी जोडा. येथे लक्षात ठेवा की एखादी वस्तू एकापेक्षा जास्त पदार्थांतून तयार होऊ शकते, तसेच दिलेल्या पदार्थांचा अनेक वस्तू बनविण्यात उपयोग करू शकतो. उत्तर, वस्तू पदार्थ. पुस्तक कागद, बीकर काच प्लास्टिक, खुर्ची प्लास्टिक लाकूड, खेळणे प्लास्टिक लाकूड, चप्पल चामडे. प्रश्न चौथा, खाली दिलेले विधाने बरोबर की चूक ते सांगा. 1. दगड पारदर्शक असतो तर काच अपारदर्शक असतो. चूक. 2. नोटबुकला चकाकी असते तर रबराला नसते. चूक. 3. खडू पाण्यात द्राव्य असतो. चूक. 4. लाकडाचा तुकडा पाण्यावर तरंगतो. बरोबर. 5. साखर पाण्यात द्राव्य होत नाही. चूक. 6. तेल पाण्यात मिश्रित होऊ शकते. चूक. 7. रेती, वाळू पाण्यात तळाशी जाऊन बसते. बरोबर. 8. सिरका, व्हिनेगर पाण्यात द्राव्य होते. बरोबर. प्रश्न पाचवा, खाली काही वस्तू तसेच पदार्थांची नावे दिली आहेत. पाणी, बास्केटबॉल, नारंगी, साखर, पृथ्वीचा गोळा, सफरचंद आणि मातीचा घडा, माठ. त्यांना या प्रकारे गटात मांडा. ए. गोलाकार आणि इतर आकार. गोलाकार वस्तू: बास्केटबॉल, नारंगी, पृथ्वीचा गोळा, सफरचंद, मातीचा घडा, माठ. इतर आकाराच्या वस्तू: साखर, पाणी. बी. खाण्यायोग्य आणि खाण्यासाठी अयोग्य, अखाद्य. खाण्यायोग्य: पाणी, नारंगी, साखर, सफरचंद. खाण्यासाठी अयोग्य, अखाद्य: बास्केटबॉल, पृथ्वीचा गोळा, मातीचा घडा, माठ.
प्रश्न सहावा, तुमच्या ध्यानात असेल अशा पाण्यावर तरंगतात वस्तूंची यादी तयार करा. आता हे देखील तपासा की ते तेलात व केरोसिनवर तरंगतात का? उत्तर, पाण्यावर तरंगणाऱ्या वस्तू लाकूड, होडी, प्लास्टिकचे झाकण, सोडियम, बर्फ, पान, पेट्रोल वगैरे. तेल आणि केरोसिनवर तरंगणाऱ्या वस्तू लाकूड, होडी, प्लास्टिकचे झाकण, झाडाचे पान, पेट्रोल वगैरे. प्रश्न सातवा, खालील असंगत वस्तू किंवा बाबती दूर करा. 1. खुर्ची, पलंग, टेबल, मूल, तिजोरी. यात मूल असंगत आहे. मूल हे संजीव आहे तर खुर्ची, पलंग, टेबल व तिजोरी हे निर्जीव आहे. 2. गुलाब, चमेली, होडी, झेंडू. यात होडी असंगत आहे. गुलाब, चमेली व झेंडू फुले आहेत. 3. अल्युमिनियम, लोखंड, तांबे, रेती, वाळू. यात रेती म्हणजे वाळू असंगत आहे. अल्युमिनियम, लोखंड, तांबे हे धातू आहेत. 4. साखर, मीठ, वाळू, कॉपर सल्फेट. यात वाळू असंगत आहे.